जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे, अपत्यापरी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक पहिला, समास नववा, परमार्थ स्तवन. परमार्थ म्हणजे परम अर्थ, श्रेष्ठ अर्थ, सर्वात श्रेष्ठ ह्या जगामध्ये एक परब्रह्म आहे. आणि अर्थ या शब्दाने माझ्याकडे अधिष्ठान रूपाने सर्व कार्य सिद्ध करणारं असं काहीतरी, आणि ते म्हणजे दोन्ही अर्थाने एकच परब्रह्मवाचक आहे. तेव्हा इथे समर्थ परमार्थ स्तवन जे करतात ते त्या आत्मतत्वाचं किंवा परब्रह्माचंच स्तवन आहे. समर्थ म्हणतात, आता स्तवू हा परमार्थ जो साधकांचा निजस्वार्थ ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा हा सगळ्या योगांमध्ये, योग म्हणजे जोडलं जाणे, त्या सगळ्या जोडल्या जाण्यांमध्ये सर्वात श्रेष्ठ आणि उत्तम जर काही असेल तर हे परमार्थ आहे. आहे तरी परमसुगम, परी जनासी झाला दुर्गम. तो म्हणतो, समर्थ म्हणतात हे सगळ्यांना सुगम आहे. सुगम म्हणजे सोपं, सगळ्यांना सुलभ आहे, सगळ्यांना उपलब्ध आहे, सगळ्यांना सोयीचं आहे. परी झाला असे दुर्गम, तरीसुद्धा अप्राप्त राहिलेलं आहे. कोणालाही त्याची प्राप्ती झाली नाही, कोणालाही प्राप्ती झाली नाही पेक्षा सहजगत्या होत नाही असं म्हणूया. तर का समर्थच पुढे सांगतात, का जयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे. त्याचं वर्म चुकलं, शोधायचं ठिकाण चुकतंय बस. मला इथे लहान असताना अकबर बिरबलाची गोष्ट होती आणि बिरबलाला सहा मूर्ख शोधून आणायला अकबर सांगतो. त्यामध्ये एक मूर्ख होता जो उजेडामध्ये काहीतरी रात्री शोधत होता. आणि बिरबल त्याला विचारतो, इकडे काय शोधतो बाबा, इकडे उजेडात तुझं काय पडलंय? तो म्हणतो सुई पडली. थोडा वेळ बिरबल शोधून झाल्यानंतर बिरबल विचारतो त्याला, अरे तुझी सुई इथे काही दिसत नाही उजेडात, मग ती पडली कुठे? तो म्हणतो अंधारात पडली.
बिरबल चकित होतो. अरे जर त्या तिथे अंधारात पडली तर इथे का शोधतो? तो म्हणतो अंधारात दिसत नाही ना, उजेडातच दिसतो. आता मला सांगा, ती सुई उभ्या आयुष्यात मिळणार नाहीये का? तुम्ही म्हणाला हो कसं मिळेल, पडले भलतीकडे आणि शोधतोय भलतीकडे. तेच समर्थ म्हणतात, तेच समर्थ सांगतात, का जयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे. नाही मिळणार आपल्याला. का नाही मिळणार? त्याचं वर्म, नेमकं ठिकाण मला मिळेल काय कुठून, हे मला माहिती पाहिजे. वाण्याच्या दुकानात जाऊन मी कपड्याची चौकशी केली, मला वेडे म्हणतील की नाही? आपलं तसं आहे बघा, मला कळत नाहीये मला काय हवंय, आणि जर कळलं तर मिळवायचं कुठे. ते इथे समर्थ सांगतात, का जयाचे चुकले वर्म, ते वर्म फक्त चुकलंय, ते सरळ करून घ्यायचंय. नान नाना साधनाचे उधार, हा रोकडा ब्रह्म साक्षात्कार. हे परमार्थ हा एकदम हाताच्या वर ठेवलेल्या आवळ्याप्रमाणे प्रत्यक्ष. इथे उधार चालत नाही. तुम्ही काहीतरी करा आणि कदाचित तुम्हाला मिळेल, इथे कदाचित वगैरे नाही, इथे शंभर टक्के मिळेल. कारण तुम्ही जसं सांगितलंय तसं शंभर टक्के अनुकरण फॉलो करावं लागतं, तरच ते शंभर टक्के मिळतं. इथे पन्नास टक्के मिळाले आणि दहा टक्के मिळाले अशी इथे टक्केवारी नाही. आणि इथे अन्यत्र मी पास झालोय असं पण नाही, मिळालं तर शंभर टक्के, पासिंग शंभर टक्क्याला आहे, ninety nine percent is fail. म्हणून इथे समर्थ म्हणतात, आकाशमार्गी गुप्तपंथ जाणती योगी समर्थ. त्याचा मार्ग तो गुप्त आहे आणि ते कोण जाणतात? जे खऱ्या अर्थाने योगी आहेत, जे परमार्थ ज्याने जगलेलं आहे, जे जगलेल्या परमार्थाला अनुकरण करणारे अशी जी व्यक्ती आहे त्यांनाही तो कळतो. समर्थ म्हणतात, आकाशमार्गी गुप्तपंथ जाणती योगी समर्थ, इतरास हा गुह्यार्थ सहसा न कळे. समर्थच म्हणतात सहसा कळत नाही, कारण तो सगळ्यांसाठी नाही, तो त्या अत्यंत भाग्यवान लोकांसाठीच आहे ज्यांना कळलंय की मला नक्की काय हवंय. खरं सांगू का, आपल्याला काय हवंय हेच कळत नाही. अनेक वेळा आपल्याला असं होतं, मी कुठे एखाद्या मॉल सिस्टीममध्ये गेलो की नाही, की सगळेजण काय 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 वेगवेगळे वस्तू पदार्थ घेत असतात. मी तिथे गेल्यानंतर मला एकाने विचारलं, बुवा तुम्हाला काय हवंय, मी तुम्हाला मदत करतो, असं एकाने मला सांगितलं. मी म्हणलं मलाच माहिती नाही मला काय हवंय. तो माणूस काय म्हणेल, मग मी तुम्हाला मदत काय करू शकत नाही. का नाही? त्याला त्यातलं सगळं कळतंय, पण मला काय हवंय हे त्याला कळत नाहीये. असंच आपलं आहे, मला काय हवंय हे मला कळलं पाहिजे. मला नेमकं आणि नक्की काय हवंय? मला सुख पेक्षाही मला समाधान हवंय, मला ते आत्मतत्वच हवंय. माझं शोध चुकीच्या ठिकाणी चाललाय. म्हणून समर्थ म्हणतात, जेथून जे जेही शोधून पाहिला त्यासी अर्थ सापडला, इतरास असोन अलभ्य झाला जन्मोजन्मी. जे शोधायचा प्रयत्न केला त्यांना तो अर्थ केव्हा ना केव्हा तरी सापडतोच, पण बाकीच्या सगळ्यांसाठी मात्र हा अलभ्य राहतो, नाही मिळत त्यांना. का नाही मिळत? कारण हा अलभ्य आहे, हा सामान्यपणे गुप्तच आहे, सामान्यपणे न कळणारा आहे. असा गुप्त असणारी गोष्ट जो जाणकार आहे त्याच्याबरोबर मी जायला पाहिजे, तर शंभर टक्के मिळेल. समर्थ म्हणतात अपूर्वता या परमार्थाची, याची अपूर्वता काय आहे, याचं वेगळेपणा काय आहे? वार्ता नाही जन्म मृत्यूची, या जन्म आणि मृत्यू दुःख याची वार्ता संपून जाते या परमार्थामुळे. म्हणजेच त्या आत्मतत्वाकडे जाण्याच्या रस्त्याच्या मार्गावर मी लागलो आणि मी तशी साधना करायला लागलो की त्या आत्मतत्वापर्यंत मी शंभर टक्के जाणार आहे, आज न उद्या, मी केव्हा तरी जाणार आहे. आणि त्याच्यावर लागलो की माझे दुःखाची वार्ता संपून जाते. आता मला सांगा, दुःख नकोच आहे ना मला, मला सदैव सुखी राहायचंय. किंबहुना मला सदैव सुखी राहायचंय म्हणून मला आत्ता ज्याच्यात सुख वाटतंय ना तेच मी जास्तीत जास्त घेण्याचा, म्हणजे विकत घेण्याचा व मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि सगळी गडबड तिथे आहे. ज्याच्यात मला आत्ता सुख वाटतंय ते माझ्या समाधानाचं कारण नाहीये, आणि जे समाधानाचं मूळ कारण आहे ते मला कळत नाहीये. मग मूळ कारण काय आहे? परमार्थ, परमतत्व, तेच फक्त समाधानाचं कारण आहे. म्हणून समर्थ म्हणतात, प्रपंच असा ज्याने साध्य केला त्याला प्रपंच वाटे लटिका, माया वाटे लापणिका, शुद्ध आत्मा विवेका अंतरी आला. हे कोणाबद्दलची स्थिती सांगितली समर्थांनी? ज्याला त्याचा अनुभव आला. एकदा का त्या तत्वाचा अनुभव आला की त्याची स्थिती काय होते? प्रपंच वाटे लटिका, लटिका म्हणजे खोटा, नसलेला. थोडक्यात मी जागा झाल्यानंतर जी स्वप्नाची अवस्था होते माझ्या मनामध्ये त्याला म्हणायचं लटका. ते स्वप्न खरं असतं का आता? नाही. त्या स्वप्नाचं अधिष्ठान खरं असतं का? हो. पण त्या स्वप्नाला अस्तित्व असतं का? नाही. त्या स्वप्नामध्ये एखादी गोष्टीची मला भीती वाटली, ती भीती राहते का? नाही. पण त्याचं स्मरण जातं का? नाही. तसंच हे लटिका आहे, त्याला म्हणायचं लटका. ह्या परमार्थ तत्वाची प्राप्ती झाल्यानंतर हा सगळा दृश्य प्रपंच त्या पूर्वी घडून गेलेल्या अस्तित्वात नसलेल्या स्वप्नासारखा होतो. प्रपंच वाटे लटिका, माया वाटे लापणिका. ही सगळी माया लापणिका वाटते, नुसतीच खेळ वाटतो. शुद्ध आत्मा विवेका अंतरी आला, कारण तो शुद्ध आत्मतत्व माझ्या अंतरी प्रगट झालं, त्याचा अनुभव आला, बोध झाला. ऐसा हा परमार्थ.
कसा आहे तो? असा हा परमार्थ आहे जो त्याचा बोध करून देतोय. समर्थ म्हणतात ऐसा हा परमार्थ जो कीजे त्याचा निजस्वार्थ. आता या समर्था समर्थ किती म्हणून म्हणावे, किती याला समर्थ म्हणू, किती याची स्तुती करू. कारण ज्याचं भय होतं, सर्वात जास्त भय मृत्यूचं भय सांगितलेलं आहे, आणि ते मृत्यूचं भयच त्याने संपवलं. म्हणजे माझ्या लेखी सर्वात मोठं भय ज्याला आहे त्याच्यापासनं मी निर्भय झालो. माझ्या ठे माझ्या दृष्टीने सर्वात दुःखमय जे आहे, असमाधानकारक जे आहे, त्याची निवृत्ती केली. त्यामुळे याचे मी किती बरं स्तुती करू, याची किती मी सराहना करू की मला ह्याने काय मिळवून दिलं. एक विशेष ऐसा हा परमार्थ आता या समर्था समर्थ किती म्हणून म्हणावे, आता याला किती म्हणून मी समर्थ म्हणू. या परमार्थाकरिता ब्रह्मादिकासी विश्रामता योगी पावती तन्मयता परब्रह्मी. या परमार्थाच्या आधारानेच, त्या मार्गानेच योगी तन्मय होतात. आपण योगी म्हणतो, शांत ध्यानस्थ बसलेले असतात, त्यांना आपण योगी म्हणतो. त्यांचं ध्यान हलत नाही, ते एकतानता पावलेले असतात. खरं सांगू, आपणही अशी एकतानता पावतो आपल्या आयुष्यामध्ये अनेक वेळा, एकदा नाही अनेक वेळा. एखादी अत्यंतिक आवडीची गोष्ट जर माझ्यासमोर असेल, एखादी अत्यंत आवडणारी व्यक्ती माझ्यासमोर असेल, एखादी अत्यंत आवडणारी परिस्थिती जर माझी चालू असेल, तर मला अन्य सगळ्या गोष्टींचं विस्मरण पडतं. मी तिथेच फक्त कॉन्सन्ट्रेटेड असतो, एकतानता पावलेला असतो. त्या वेळात माझ्या लेखी अन्य सगळ्या गोष्टींचं विस्मरण होतं, नाहीशा होऊन जातात. समर्थ म्हणतात असं त्या आत्मतत्वाचा बोध झाला की इतर सगळ्या गोष्टी निरसन होतात, नाहीशा होऊन जातात. ही स्थिती अत्यंत दुर्मिळ आहे, फार कमी लोकांच्या अनुभवायला येते. म्हणजे मला त्या अनुभवाचा प्रांतात ते आलेली आहे, मला त्याचं कळतंय लक्षण, पण माझं लक्षण जरी त्याचं कळलं तरी मला वळवता येत नाही माझ्या बुद्धीला, माझ्या मनाला. आणि हे वळवणं म्हणजेच परमार्थ आहे. समर्थ म्हणतात परमार्थ सकळास विसावा. हा परमार्थ सगळ्यांना विसावा आहे. विसावा का बरं लागतो? श्रमल्यानंतर विसावा लागतो, नाही का? दमलो मी, आता मला जरा विश्रांती घ्यायची. का विसावा लागतोय? कारण श्रमलोय. श्रम कशात झालेत? या विषयांच्या ठिकाणी धडपड करून करून मी श्रमलोय. अन्यत्र कशाने श्रम होत नाहीत. श्रम केव्हा होतात आणि जास्ती श्रम केव्हा होतात? मी खूप प्रयत्न करून मला ते प्राप्त नाही झालं की जास्तीचे श्रम होतात. मी खूप प्रयत्न करून मला जर प्राप्त झालं ना तर कमी श्रमावह वाटतं, किमान मिळवलं असं तरी वाटतं. पण मला मिळत तर नाहीये आणि माझे श्रम चालू आहेत, त्याने मी अत्यंतिक दमतो. आणि हे असं दमणं जे मला मिळवण्यासाठीची धडपड चालू आहे ते मिळालं की ती सगळी धडपड थांबते. सर्वात जास्त धडपड या विषयाच्या सुखासाठी करतो आणि तिथे सुख नाही. मग सर्वात न धडपड करता जे माझ्याच ठिकाणी आहे ते मला प्राप्त झालं की माझी धडपड शांत होते. मला लक्षात येतं धडपड करण्याची गरजच नाही, माझ्याकडे ऑलरेडी आहे, ते आहेच. समजणे हा सगळा मुद्दा म्हणजे परमार्थ आहे. समर्थ म्हणतात परमार्थ सगळाच विसावा, सिद्ध साधू महानुभावा, सेखी सात्विक जड जीवा, सत्संगे करुनी. इथे त्याचं मर्म सांगतात. सामान्य लोकांनासाठी तो कसा मिळेल, तर संत संग आणि सत्संग जर केला तर तो मिळेल. परमार्थ जन्माचे सार्थक, परमार्थ संसारी तारक, परमार्थ दाखवी परलोक धार्मिकासी. तो तारक आहे. परमार्थ आपल्या या जन्माचं सार्थक करणार आहे. जन्माचं सार्थक होणे म्हणजे काय, तर मी जे ठरवलंय माझ्या आयुष्यातलं, मी काही ठरवलेलं आहे ते मिळवलं की मला वाटतं चला मी काहीतरी साध्य केलं. आता माझ्या आयुष्यातली सार्थकता म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून वेगळं काही मिळवण्यासारखं उरतच नाही, असं जर मी साध्य केलं तर ते माझ्या जन्माचं सार्थक झालं. आणि खऱ्या अर्थाने त्या आत्मतत्वाची प्राप्ती करून घेणे हेच ह्या जन्माचं शेवटचं सार्थक आहे. ह्याच्या पुढे अजून काही उरतच नाही. म्हणून समर्थ म्हणतात परमार्थ जन्माचे सार्थक, परमार्थ संसारी तारक. या संसारापासून तरून घेऊन जातात ते म्हणजे हे परमार्थ आहे. परमार्थ दाखवी परलोक धार्मिकासी. त्या धार्मिक जे आहेत त्यांना ते परलोकाची प्राप्ती होते, त्या आत्मतत्वाची प्राप्ती करून देते. परमार्थी तो, इथे समर्थ आपल्याला वेगळं सांगतात, ग्वाही देतात एका प्रकारे. परमार्थी तो राज्यधारी, परमार्थ नाही तो भिकारी. अरे या परमार्थाची सरी कोणास द्यावी? ह्या परमार्थाची सरी म्हणजे साम्यता, उदाहरण म्हणून, किंवा समता कशाच्या बाबतीत दाखवू, कशाच्या बाबतीतच दाखवू शकत नाही. परमार्थी तो राज्यधारी, ज्याला हा परमार्थ मिळाला तो राजा झाला. राजा का बरं? त्याला राजाला भय नाही कोणाचंही, अन्य कुठल्याही व्यक्तीचं भय राजाला नाही, राजाचं भय सर्वांना आहे. म्हणून समर्थ म्हणतात परमार्थी तो राज्यधारी, ज्याला परमार्थ प्राप्त झाला तो राजा झाला, त्याला भय नावाची वस्तू संपली, अन्यत्र कोणाचंही भय आता त्याच्या लेखी नाही. आणि सर्वात आपल्याला भय सगळ्या गोष्टींचं असतं, प्रत्येक गोष्टीचं भय असतं, संपण्याचं भय असतं, सुरू होण्याचं भय असतं, नको असलेल्या गोष्टीचं भय असतं, हवे असलेली गोष्टी संपण्याचं भय असतं, येणं केनं प्रकारेनं भय आहे. आणि ह्या भयातून निवृत्ती करून देतं ते म्हणजे परमार्थ. परमार्थ परमार्थी तो राज्यधारी, परमार्थ नाही तो भिकारी. अरे या परमार्थाची सरी कोणास द्यावी? त्याला भिकारी म्हटलंय ज्याच्याकडे हा परमार्थ नाही. खऱ्या अर्थाने नेमकं काय साधायचंय हेच कळत नाही, तो भिकारी आहे, शोधत फिरतोय सगळीकडे. ज्याला कळलं नेमकं कुठे शोधायचंय त्याची सुधारणा झाली. जेणे परमार्थ ओळखला तेणे जन्म सार्थक केला, येर तो पापी जन्मला कुलक्षया कारणे. ज्याने नेमका परमार्थ ओळखला त्याने आपला जन्म सार्थक केला, बाकीच्यांनी असार्थक झालं. असो भगवत प्राप्ती विण. म्हणून समर्थ म्हणतात भल्याने परमार्थी भरावे, शरीर सार्थक करावे. जो भला आहे, चांगला आहे, ज्याची बुद्धी स्वच्छ आहे, ज्याचं मन चांगलं आहे, त्याने काय करावं? या परमार्थाच्या मार्गाला लागावं. ते आत्मतत्व प्राप्त करून घेण्याच्या साधनेला सुरुवात करावी. शरीर सार्थक करावे. त्याने ह्या शरीराचं सार्थक झालं, किंबहुना ह्याच प्रकारे शरीराचं सार्थक होऊ शकतं. पूर्वजास उद्धरावे हरिभक्ती करुनी. त्याने काय होईल? पूर्वजांचाही उद्धार होईल. असा उद्धार आपल्याकडनं घडावा म्हणून आपण समर्थांना प्रार्थना करूया. जय जय रघुवीर समर्थ.